नमस्कार, अ, मी प्रोफेसर विश्वनाथ साबळे, अधिष्ठाता, शासकीय कला व अभिकल्प महाविद्यालय नागपूर.
आपण आज इथं प्रकाश पर्व साजरा करण्यात आला, काय उद्देश आहे?
ते दरवर्षी विद्यार्थी वेगवेगळ्या हे जे आपले जे फेस्टिवल्स आहेत ते सगळे फेस्टिवल दरवर्षी साजरे करत असतात. प्रत्येक वेळी ते वेगवेगळ्या पद्धतीची थीम घेऊन ते हे साजरं करतात. दिवाळी म्हटलं एक आनंदाचा आणि प्रकाशाचा हा सण आहे, एकदम उत्साहाचा सण आहे. त्यामुळे विद्यार्थ्यांना एक वेगळं वातावरण ते या ठिकाणी क्रिएट करतात. म्हणजे दिव्यांची वेगवेगळ्या पद्धतीची अरेंजमेंट असेल किंवा लॅम्प असतील, ते लॅम्पची वेगवेगळ्या पद्धतीचे लॅम्प तयार करून त्यांची सजावट केली जाते. आता हे
साधारण किती दिवे इथे लावण्यात आले?
जवळपास एक हजार एक दिवे विद्यार्थ्यांनी आज या ठिकाणी लावलेले आहेत आणि पाठीमागे मंदिर आणि मंदिराच्या समोर एक घाट, एक अ, नदी घाट आणि त्याच्यामध्ये दिवे वगैरे अशी ती कॉन्सेप्ट मुलांनी तयार केलेली आहे. आणि मधल्या सें भागामध्ये एक प्रिझम, अ, त्याच्यावरती एक मिरर वगैरे लावून त्यातनं जे रिफ्लेक्शन दिव्याचं दिसणार तर अशी थोडीशी ती कॉन्सेप्ट विद्यार्थ्यांनी तयार केलेली आहे. आणि हे पूर्ण अ, विद्यार्थी त्यांचं वर्गकाम सांभाळून ह्या बाकीच्या वेळामध्ये हे सर्व आर्टवर्क सगळे तयार करतात आणि सर्व प्रेझेंटेशन करतात. याच्यामध्ये एक महत्त्वाचा जो भाग होतो, विद्यार्थ्यांना आपल्या सणांबद्दलचं एक वेगळी संकल्पना मांडण्याचं एक त्यांना एक अ, प्रेरणा मिळते, त्याच्याकडे एक नव्यानं दृष्टिकोन बघण्याचा एक दृष्टिकोन मिळतो आणि एक वेगळी स्पेस जी आहे, म्हणजे एक छोट्या स्पेसमध्ये ज्यावेळेस मुलं कामं करतात तर या ठिकाणी एक मोठी स्पेस त्यांना मिळते आणि ते मोठ्या स्पेसमध्ये काम करण्याचा एक त्यांना एक वेगळा एक्सपिरियन्स मिळतो. आणि यामध्ये पहिल्या वर फर्स्ट इयरपासून ते मास्टरपर्यंत विद्यार्थी एकत्र काम करतात, त्यामुळे विद्यार्थ्यांमधलं जे एक इंटरॅक्शन होणं हा एक महत्त्वाचा भाग राहतो. तर त्या इंटरॅक्शनमुळे विद्यार्थी अ, एकत्र काम करताना एक वेगळी थीम सर्व विद्यार्थी मिळून काम करतात. त्यामुळे तो एक विद्यार्थ्यांमध्ये जे एक एकोपा तयार होण्यासाठी ह्या अशा ज्या फेस्टिवल्स ह्या ज्या कॉन अ, जे आहेत हे म मला असं वाटतं विद्यार्थ्यांसाठी जास्त पोषक ठरतात त्यांच्या ओव्हरऑल डेव्हलपमेंटसाठी सुद्धा.
काय?